त्यामधली गुंफण स्त्री, दुःखाला लिंपण स्त्री, मायेचं शिंपण स्त्री, झिजतानाही दरवळणार देवाऱ्यातलं चंदन स्त्री, सर्वार्थाने या जगाला मिळालेलं वरदान स्त्री. आज आपण या ठिकाणी जागतिक महिला दिना दिनानिमित्त जमलेलो आहोत आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पालक महिला वर्गासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी भारतीय कर्तृत्ववान महिला वेशभूषा स्पर्धा संपन्न होणार आहे. वेशभूषा म्हणजे पोशाख पद्धतीचे एक विशिष्ट रूप आहे असे म्हणता येईल. तसेच खास वेशभूषा म्हणजे एकूण पेहराव पद्धतीला हेतुपूर्वक व योजनापूर्वक दिलेला उठाव. आपल्या भारत देशाला ज्या मायमाऊलींनी आपल्या क-, कार्यकर्तृत्वाने अधोरेखित केलं त्यांचा नामोल्लेख करणे क्रमप्राप्त आहे. यामा-, यामध्ये जिजामाता राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, डॉक्टर आनंदीबाई जोशी, लोकमाता अहिल्याबाई होळकर हे होत. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी आम्ही अनेक उपक्रम राबवतो. असाच उपक्रम महिला पालकांसाठी घेतला आहे आणि ती म्हणजे वेशभूषा स्पर्धा. वेशभूषा स्पर्धा ही खास करून आपला पेहराव, अचूकता, साजेसा हावभाव व एकूण परिणाम या मुद्द्यांना अनुसरून असेल. या ठिकाणी आजच्या या स्पर्धेची सुरुवात करीत आहोत. या वेशभूषा स्पर्धेमध्ये पहिल्या स्पर्धक आहेत प्रियांका शिवाजी भाट.
नमस्कार, मी सौ प्रियांका शिवाजी भाट. नमस्कार, मी सौ प्रियांका शिवाजी भाट. मी आज कर्तृत्ववान स्त्री जिजामाता यांच्याविषयी सांगणार आहे. ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानापुढे पल अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या जिजाऊंची जिजाऊंची जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी झाला. बारा जानेवारी अठरा पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते व वडिलांचे नाव लखोजीराव जाधव. लखोजीराव.
जाधव एक मातब्बर सरदार होते. त्यांनी त्यांनी जाधव जाधव व भोसले या घराण्यांची पराक्रमी यशाची प परंपरा पुढे जिजाबाईंच्या ठाई होती. जिजाबाईंनी त्यांना एक नेहमी असे वाटायचे की आपल्या राज्यात आपल्या रयतेचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. त्यांनी ते तेजस्वी स्वप्न आपल्या डोळ्यात पाहिले होते आणि पुढे जाऊन आपल्या पुत्र शिवबा यांना त्यांनी लहानपणापासूनच शौर्याच्या व यशाच्या पराक्रमी कथा सांगायला सुरुवात केली व याच त्यांच्याच प्रेरणेतून पुढे शिवबा घडले आणि महाराष्ट्राच्या मातीत भगवा फडकला. अशा या थोर स्वराज्य जननी जिजाऊला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतरच्या स्पर्धक आहेत यानंतरच्या स्पर्धक आहेत स्नेहल सुधीर रक्ते.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व शिक्षक, गुरुवर्य आणि माझ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. ओळखला का मला? ओळखला का मला? मी सिंधुताई संकपाळ. सिंधुताई संकपाळ यांचा वर्धा जिल्ह्यात चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जन्म झाला. त्यांचा जन्मकाळ तुम्हाला म्हणजे तुम्हाला माहित आहे का? खूप असा अडचणीत आणि खूप असा संकटमय झाला आहे. त्यांचा जन्म झाला, त्यांचं घर अतिशय गरीब होतं. त्या चौथी पास होत्या, खूप खूप हुशार होत्या, तरी पण त्यांना शिकायला मिळालं नाही. का? कारण त्यांच्या त्यांचा घराणा गुरं राखण्याचा होता. गुरं राखण्याच्या धंद्यामुळे त्यांना त्याचं शिक्षण दिलंच गेलं नाही. आईने तर अजिबात नकार दिला. वडील होते साथीला, पण आईचाच नकार असल्यामुळे त्यांनी शिक्षण घेतले नाही. वयाच्या दहाव्या वर्षी मात्र त्यांचं बावीस वर्षांनी मोठ्या असलेल्या श्रीहरी संकपाळ यांच्याशी लग्न झालं आणि त्या गेल्या वर्धा जिल्ह्यातलं नवरगाव, जंगली भागात, एकदम जंगली भाग होता. तरी पण त्यांना खूप इच्छा होती शिकण्याची. त्या अशा गुरं वळण्याचा धंदा करत होत्या. गुरं वळण्याच्या व्यवसायात त्यांनी जिथे जिथे चिट्ट्या चिट्ट्या पडल्या होत्या त्या चिट्ट्या गोळा करायच्या, अभ्यासासाठी त्या घ्यायच्या आणि कोण बघू नये म्हणून त्या उंदराची जी बिळं होती की नाही त्यात त्यात त्या घालून ठेवायच्या. आणि जे कोण नसले तर त्यांना शिक्षणाची आवड होती, पण त्यांना शिक्षण भेटलं नाही. शेवटी त्यांनी गुरं वळण्याचा धंदा शेकडो शेकडो बायका करत होत्या. गुरं राखून राखून त्यांची कंबर मोडायची, पण त्यांना त्यांचा मोबदला मिळत नव्हता. म्हणून त्यांनी वयाच्या एकोणीसाव्या विसाव्या वर्षी बंड पुकारला. हाच त्यांचा पहिला संकटकालीन काल चालू झाला. बंड पुकारला आणि जे म्हणजे जी माणसं होती ना, ज्यांना शेणामुळे जे भेटत होता मोबदला, तो भेटला नाही. मग त्यांनी त्या बंडात त्या सक्सेस झाल्या, म्हणजे यश मिळालं त्यांना. पण त्यांना यश मिळून सुद्धा त्यांच्या नवऱ्याने संशय घेतला. त्या वयाच्या विसाव्या वर्षी, अठराव्या वर्षी त्यांच्या पोटात चौ चौथं बाळ होतं. अशाच अवस्थेत त्यांना बाहेर काढलं गेलं.
एवढं वेदन मारलं मारलं, अर्धमेल्या झाल्या होत्या त्या. अर्धमेल्या झाल्या, त्यांना गोठ्यात टाकलं की ती जनावर त्यांच्या पायात येऊ दे आणि ती बाई मरू दे म्हणून. पण त्यांनी त्यांचा धीर सोडला नाही. म्हणून त्या म्हणतात, संकटावर पाय देऊन उभं राहा, संकटावर पाय देऊन उभा राहा, मग तू एक दिवस तुमचा येईल, एक दिवस तेच संकट म्हणेल की या नमस्कार, असं म्हणजे तुम्ही त्या संकटांना तोंड द्या. मग अशा वेळी त्या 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 बाईची तिथे प्रसूती वेदना चालू झाल्या, त्यांनी त्या दगडाने त्यांची नाळ तोडली आणि अशा वेळेला त्या खूप असं चालत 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 अशा वेळेला त्यांनी बाहेर पडल्या आणि त्या स्मशानात गेल्या. स्मशानात गेल्या आणि खूप रडल्या, खूप खूप रडल्या. का रडल्या? कारण माझ्या आवाजाने गावातील माणसं बाहेर येतील. कोण माणसं आलीच नाही, माणसं आली नाहीत, माणसं आली पण काय म्हटलं माहिती माणसं की बाहेर जाऊ नका, आज स्मशानात भूत रडणार आहे. विचार करा काय अवस्था झाली असेल त्या बाईची, होय की नाही? मग मग अशा वेळी काय झालं आणि मग ती बाई, ती सिंधुताई सपकाळ त्यांची एवढी वाईट परिस्थिती आली. एक वेळ असाच विदर्भ जिल्ह्यात असा विसावा देण्याची पद्धत आहे. विसावा म्हणजे सव्वा रुपयांनी पीठ. असंच त्या रडत रडत होत्या. दुसऱ्या दिवशी एखादं मृत्यू पावलं होतं, ती माणूस गरीब होती, चौदा पंधरा जणच होती अक्षरशः. मग ती त्यांनी त्यांना विसावा म्हणून सव्वा रुपयांनी भाकरीचं पीठ दिलं. एवढं मुठभर भाकरीचं पीठ त्यांनी खापरी घेतली, खापऱ्यात त्यांनी मिसळलं आणि चित जिथे चिता जळली होती त्याचा रक्त काढलं आणि त्यावर ती भाजी तोडून तोडून खाल्ली. सिंधुताई सपकाळ म्हणतात की पंचपक्वान्न मिळतंय आज, पण त्या भाकरीची चव माझ्या तोंडातून अजून गेली नाहीये. का गेली नाही? कारण पोट परिस्थिती पोटा पोटामुळे परिस्थिती आली होती. त्यावेळेला ते पो पोटाला माझ्या ती भाकरी खूप लाख मोलाची होती. असंच सिंधुताई सपकाळ त्या मग त्यांना पक्षी चोच मारत होती की तू अजून जिवंत आहेस आणि आमचं अन्न का खातेस. पण ती नंतर ती रडून रडून नंतर ते ते पक्षी चोच मारतात दिसल्यानंतर त्यांना समजलं की आपण इकडून निघालं पाहिजे, हे जग आपलं नाहीये, ही जागा आपली नाहीये. मग त्या अशा चालत चालत बाहेर पडल्या. परभणी, नांदेड, मनमाड अशा जंक्शनवर त्या भीक मागू लागल्या. भीक मागत मागत सगळा काला गोळा करायच्या, सगळ्या भिकांबरोबर बसायच्या आणि सगळ्यांना त्या वाटून खायच्या. भिकाऱ्यांना काला दिला की त्यांचं ते संरक्षण झालं. भिकारी त्यांचं एकविसाव्या वर्षीपर्यंत संरक्षण करत होते. त्यांना एक मुलगी होती. मग त्यांनी आपण खाता खाता सगळ्यांनाच त्यांनी सांभाळलं. एक मुलगी त्यांनी दगडूशेठ हलवाई यांच्या पदराखाली घातली की आपली मुलगी आहे, आपण ह्यांना सांभाळलं, आपल्या मुली आपण त्या मुलीला पाणी देऊ, पण आपल्या मुलीला एक घास घालू. आपली आई काय आपल्या मनाने शांत बसणार नाहीये, बरोबर की नाही? आपलं बाळ भुकेलं आहे म्हणून. मग ती मुलगी दगडूशेठ हलवाईंकडे गेली आणि सपकाळ यांना अशा दोन चार दोन चार करून त्यांनी ममता वसतिगृह एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये चालू केलं, ममता वसतिगृह. तसंच त्यांनी अशा चार पाच वसतिगृह चालू केल्या. आज त्या दोनशे ब्याऐंशी जावई आहेत त्यांना, एकोणपन्नास सुना आहेत आणि पावणे दोनशे गायींची माय आहे ती. अशा या र-, साडेसातशे पुरस्कार जा पुरस्कार त्यांना दिले आहेत आणि बरोबरच चार राष्ट्रीय पुरस्कार त्यांना दिला आहे. अशा या धैर्यशील नारीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
यापुढील स्पर्धक आहेत प्रियंका विकास माने.
नमस्कार, मी सौ प्रियांका विकास माने. मला ओळखलं का? नाही, मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. एरवी माझे तुम्ही गुणगान गाता, एरवी माझं लक्ष नसतं. माझा माझी देवी, माझा फोटो बनवून तुम्ही देवी नुसतं फोटो फ्रेम करता, पण तुमचा जमेल तसं जमेल तेव्हा तुम्ही माझ्या सोयीनुसार माझं गुणगान पण करता, कौतुक पण करता. मग घडलो नसतं मी जर तर शिकली नसती माझी माय, घडलो नसतं मी जर तर शिकली नसती माझी माय. जर सावित्रीबाई नसत्या तर कशी शिकली असती माझी माय, तर कशी शिकली असती माझी माय. तर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठ आणि वंदनीय गुरुजन वर्ग या सगळ्यांना माझा नमस्कार. तर आजच्या आयुष्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आई, बहीण, पत्नी व मुलगीचे भूमिका साकारणाऱ्या माझ्या सर्व भगिनींना जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यातील नारगाव इथे झाला. त्यांचा जन्मदिन म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा करतो. तर अवघ्या त्यांच्या नवव्या वर्षी त्यांचा ज्योतिबाराव फुले यांच्याशी विवाह झाला. सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. त्या काळी मुलींना शिकवणे म्हणजे महापाप वाटायचे. अशा परिस्थितीत ज्योतिबांनी काय केलं, आपल्या बायकोला तरी आपण शिकवावं म्हणून त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं. शिकवल्यानंतर त्यांनी सावित्रीबाईंनी पुण्यात मोठी शाळा काढली. अठराशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी पुण्यात शाळा काढली. त्यानंतर त्या शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्यावर शेण, दगडफेक, चिखल सगळा केला. पण सावित्रीबाईंनी काय केलं, ह्या सगळ्या लोकांना न जुमानता अगदी तीव्र खंबीरपणे त्यांचा विरोध केला. नाही, आपण काही व्हायचं पण मुलींना शिकवायचंच म्हणून त्यांनी विरोध, सगळ्या लोकांनी विरोध करून सगळ्या अखंड मुलींना त्यांनी शिकवलं. शिकवल्यानंतर ना सावित्रीबाईंचं काय होतं की मुलींना शिकवणे हे त्यांचं ब्रीदवाक्य होते. काही करायचं पण सगळ्या मुलींना शिकवायचंच हे त्यांचं ब्रीदवाक्य होते. सावित्रीबाईंनी बालविवाह, सतीप्रथा, केशवपन ह्या सगळ्यांना विरोध केला. विरोध करत असताना त्यांनाही ह्या बऱ्याच लोकांचं त्यांना हे होतं की तुम्ही असं करू नका, करू नका, पण त्यांनी नाही, सगळ्या लोकांना न जुमानता त्यांनी हा पुढाकार घेऊन सगळ्याच प्रथा, वाईट प्रथा बंद केल्या. आणि अखेरचा सावित्रीबाई ह्या ह्यांचा अखेरचा अठरा मार्च एक अठराशे सत्त्याण्णव रोजी अखेरच्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी अखेरचा श्वास सोडला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओळखला? आल्यापासून सगळे विचारतायत, कोण आहेस तू, कोण आहेस तू? ओळखलं ना? नमस्कार, मी डॉक्टर आनंदीबाई जोशी. मी माता, मी कांता, शिक्षक मी, सेवक मी, कलावती, शास्त्रज्ञ विविध गुणी नटते मी. मी विश्वाची प्रतिमा, मजमधी चैतन्य वसे, संस्कृती मी जणू समर्थ, स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे. मी आहे आनंदीबाई जोशी, पहिली महिला डॉक्टर, भारतातल्या पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी पुणे येथे झाला. त्यांचं बालपण अगदीच खेळीमेळीचं गेलं. वयाच्या नऊ वर्षाच्या असताना त्यांचं गोपाळरावांबरोबर लग्न झालं. वीस वर्षाचं अंतर असलेले गोपाळराव आणि नऊ वर्षाची ही आनंदीबाई यांचा संसार असाच चालला होता. वयाच्या अंतरामुळे त्यांना शिकावं अशी त्यांची इच्छा होती. आनंदीबाईंचे मिस्टर गोपाळरावांची अशी लग्नाच्या वेळी अट होती की माझ्या पत्नीने लग्नानंतर शिक्षण घ्यावे. पण समाजाचा आणि गोपाळरावांच्या सासूबाईंचा म्हणजे आनंदीच्या आईचा पूर्णपणे त्याला विरोध होता. आनंदीबाईंची आई तिला दिवसभर काम लावायची, तिचा अभ्यास नको व्हायला म्हणून, आणि गोपाळराव तिचा अभ्यास घ्यायचे. गोपाळराव पोस्ट खात्यात एका चांगल्या हुद्द्यावर कार्यरत असताना त्यांनी आनंदीबाईला घरी असल्यामुळे त्यांच्या आईने अभ्यासाच्या बाबतीत जळक्या लाकडाने एकदा मारलं गेलं. त्या लाकडाने मारल्यामुळे त्यांच्या अंगावर झालेलं वर्ण पाहून गोपाळरावांनी त्यांना तिथून बाहेर नेला, बाहेर घेऊन गेल्यानंतरच त्यांचं शिक्षण पूर्ण होईल असं त्यांच्या मनात आलं. म्हणून त्यांनी आपली आपली बदली पुण्याहून अलिबागला करून घेतली. अलिबागला गेल्यानंतर त्यांना त्या दोघांमध्ये सांस्कृतिक, इंग्लिश आणि मराठी, हिंदी या विषयांचा खूप चांगला असा अभ्यास चालू होता. काही दिवस असा छान अभ्यास चालू होता, पती पत्नींपेक्षा त्यांनी गुरु शिष्याचंच नातं छान जमलं होतं. त्यानंतर त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झालं. दहा दिवसच ते बाळ फक्त दहा दिवसच जगू शकलं. व्यवस्थित वैद्यकीय सेवा नसल्यामुळे ते बाळ जगू शकलं नाही. म्हणून आनंदीबाईंनी तेव्हा निर्णय घेतला की आपण डॉक्टरच बनायचं. पैशाची चणचण आणि हा आपला भारत देश असा पुरुषप्रधान देश असल्यामुळे महिलांना जास्त मान्य दिलं नव्हतं. आपल्या शिक्षणाची मूलमंत्र चालवणाऱ्या आपल्या फुले मॅ फुलेबाई त्या जरी शिक्षणाला जरी त्यांनी चांगली वाटचाल दिली असली तरीसुद्धा आपला देश हा पुरुषप्रधान देश असल्यामुळे महिलांना हे पुढे जाणं पुरुषांना मान्य नव्हतं. तेव्हा आनंदीबाईंचे मिस्टर गोपाळराव यांनी अमेरिकेच्या एक will wild will नंतर रॉयल मेल यांना एक पत्र केलं की माझ्या पत्नीस अमेरिकेमध्ये वैद्यकीय शिक्षण घ्यायची तयारी आहे, तुमच्याकडून काही म मदत मिळेल का? तेव्हा त्यांनी त्यांना त्यांनी त्यांचं हे पत्राचा मजकूर आपल्याच एका वर्तमानपत्रात छापला आणि तो मजकूर एका श्रीमंत अमेरिकन डिसूजा कार्पेंटर एक लेडी होती, त्याने हा मजकूर वाचून तिने त्यांना बोलवण्यात बोलवून घेण्यास सांगितलं. आनंदीबाईंचा तिथला तरी प्रश्न सुटलाच होता. इथून जाण्यासाठी त्यांना एका नौ ना नौदलातून जायचं होतं. सहा महिन्याचा नौदलाचा प्रवास होता त्यांचा. शुद्ध शाकाहारी ब्राह्मण स्त्री असल्यामुळे तिला सहा महिने फक्त उकडलेले बटाटे खाल्ले. नऊ वयाच्या बारा आणि तेरा वर्षात हिने फक्त सहा महिने उकडलेले बटाटे खाल्ले. सहा वर सहा महिन्यांनी जेव्हा ती अमेरिकेत पोहोचली तेव्हा तिची तब्येत फार खालावली होती. थोडेच दिवस गेल्यानंतर तिथली थंडी आणि तिथलं वातावरण तिला सूट होत नव्हतं. तरी देखील आनंदीबाईने आपला भारतीय संस्कृतीला कुठेही गालबोट न लावता आपली नऊवारी साडी, नाकात नथ, त्याच्यावर कोट असं घालून तिने एका चांगल्या मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं. असं असं ती शिक्षण घेत असताना तिला शारीरिक त्रास हा होतच होता. बर्फ पडणाऱ्या बर्फापासून तिच्या कमी वय असल्यामुळे तिला फार त्रास जाणवत होता. तिथल्या प्रिन्सिपलांनी तिथे एक निर् अट अशी घातली की तुम्हाला आमच्या जर कॉलेजमध्ये यायचं असेल तर ख्रिस्ती जन्म धर्म हा स्वीकार स्वीकारावा लागेल. तेव्हा आनंदीबाईंनी खडचटपणे उत्तर दिलं, ज्या देशाला मी माझ्या जातीसहित मान्य नाही त्या देशात मला शिक्षण घ्यायचं नाही. त्यांच्या या ठाम निर्णयावर ते प्रिन्सिपलसुद्धा त्यांच्यापुढे झुकले. त्या प्रिन्सिपल मॅडम आणि कार्पेंटर कार्पेंटर लेडी ह्या दोघींनी मिळून त्यांना खूप छान असा प्रतिसाद देऊन त्यांना एम डी डिग्री ही प्राप्त केली. अठरा अठराशे सत शहाऐंशी साली त्यांना एम डी डिग्री प्राप्त झाली. त्यावेळी ज्यावेळी डिग्रीचा जो मोठा कार्यक्रम हॉलला जो भरवला होता तेव्हा आनंद गोपाळरावांना बोलवण्यात आलं. त्यां त्यांचाही फार कौतुक करण्यात आलं, कारण एका महिलेला आपल्या आजही आपल्याकडे शेजारच्या गावात पाठवायचं म्हणल्यानंतर मुलींना पाठवलं जात नाही, पण वयाच्या बारा तेराव्या वर्षी एकविसाव्या वर्षी डॉक्टर बनवलं, ते पण सात समुद्र पार करून अमेरिकेसारख्या एका देशात लेडीजला एकटं ठेवणं, त्या काळचे विचार म्हणजे आत्ताच्या विचाराला सलामच केली पाहिजे. त्यावेळी त्यांना फार आनंद गोपाळरावांचं सुद्धा खूप छान असं कौतुक केलं. डिग्री जेव्हा मिळाली, जेव्हा ते आपल्या भारताकडे परत आले त्यावेळी खूप स खूप साऱ्या लोकांनी त्यांचं अभिनंदन केलं. का तर पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी याचं फार कौतुक होत होतं, पण थंडीमुळे बर्फामुळे त्यांना क्षयरोगाने ग्रस्त झाल्या होत्या. आणि सांगायचं असं की ज्या समुद्रलंघन होऊन आलेल्या स्त्रीला आपल्या इथे वैद्यकीय सेवा अजिबात पुरवली गेली नाही, त्यामुळे त्यांचं अठराशे सत्याऐंशी रोजी निधन झालं. अठराशे शहाऐंशीला त्यांनी एम डी डिग्री प्राप्त करून घेतली, पण त्या डिग्रीचा त्यांना वापर करता आला नाही. याच्यापेक्षा खंत दुसरी कोणतीच नाही आहे. त्यांनी क्षयरोगाने त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांनी आत्ताच्या मुलींपुढे मुलींपुढे एक चांगला असा आदर्श ठेवला की आज एक अमेरिकेला जाऊन पाचशे दीडशे वर्षापूर्वी अमेरिकेला जाऊन आनंदीबाई आनंदीबाई जर घडत असेल, एक डॉक्टर महिला घडत असेल, तर आत्ताच्या मुलींना का नाही, होय की नाही? चला, thank you.
धन्यवाद. यापुढील स्पर्धक आहेत प्रतिभा दीपक बडवे.
नमस्कार. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य ते कोणते अजून, भाग्य ते कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते आहे. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते आहे, मी जिजाऊ बोलते आहे. जिजाऊ. माझा जन्म पंधरा जानेवारी माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा या जिल्ह्यात झाला. माझ्या वडिलांचे नाव लखोजीराव. छत्रपती शिवाजी महाराज हे माझं धाकटं रत्न. त्यांना मी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची शिक्षण दिले. अंगणातील तुळस अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं किंवा पाहिलं तर त्यांची कधीही गय केली जाणार नाही, अशी शिकवण आम्ही शिवराजेंना दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. धन्यवाद.
धन्यवाद. आज आमच्या संस्थेने वेशभूषा स्पर्धा जी घेतली त्यामध्ये या कर्तृत्वान स्त्रियांचे नेतृत्व करण्यासाठी ज्या महिला बालक समोर येऊन त्यांनी खूप छान पद्धतीने असं कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. जिद्दीच्या बळावर महिलांनी राजकारण, समाजकारण, शिक्षण, क्रीडा, प्रशासन, आरोग्य, कृषी, सहकार, अंतराळ व विज्ञान तंत्रज्ञानात गरुड भरारी घेतली आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.